हा, गोड तोंड करायसाठी.
बायका सकाळपारी उठून कवा आणायचे ते ते
आईला काय बायकाला बी सवड देताय व, गाव सारं चोरट
हा हा
हा, साव
दोघ साव.
आईला आला बघ तिथं.
सावपशी आलं का मी माझ्या तर निमेट नाड्या दिल्या होत्या त्या.
हा हा
आईला किती माझ्यावर ध्यान आहे व.
तसं नव, तुम्ही काय रोज उठून येणार आहे का? म्हणून म्हणलं आपलं गोड अन्न काय तर तोंड गोड करायसाठी.
हा
बरोबर आहे, बरोबर.
हा
मी खातो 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 पोळ्याच ना खातो खातो खातो.
हा,
डॉक्टरनं सांगितलं त्या लय खात जावा पोळ्या.
पोळ्या. बर बर बर.
ए आणून ठेव पाटा. झोपलंय काय जोडीदार?
आयला हे आय घाल्याचा काय विश्वास नाही लागा, कवा काय करेल
तुझ्या डोक्यानं काय जमन आहे. तू तू इथंच बस, मी जातो घरात.
हा
घरात ना आणतो मी चाकू आणतो.
कारी बघून घेऊन ये, कारी.
काय आण?
चाकू कशाला वा?
अहो तसं नव, आता पुरणपोळी खाल्ल्याच्या नंतर पुन्हा गोड तोंड झालं, तिखट तोंड करायसाठी काहीतरी कोंबडं फिंबडं कापावं म्हणून.
हा,
आईला पाहुणं किती खर्च करताय होय.
अहो पाहुण्याच्या जीवासाठी आम्ही काय बी कराय बसलो या.
हा,
खरंच माणसातली माणसं तुम्ही.
हा
गाव चोरटन दोघ साव.
आला बघ तिथं.
चाकू आणाय बरं जाग झाला वा आणायच्या टायमाला.
नाही एका एकीच लक्ष गेलं चाकूकड.
जागसून झोपताय राव तुम्ही.
<laughs> नाही गोड मला सांगताय सगळं काय होणार आहे ते.
मग कोंबडं खाताय का?
कोंबड्याच खातो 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 खातो.
हा,
कोंबड कसं नाही खायचं बरं.
पुरणपोळी खाल्ली म्हणल्यावर बर करू करू बाबा, तुझी तू पुरणपोळी कर,
<laughs> खातोय मी.
हा तू
माझी मी कोंबडं एखादं कापतो त्यांच्यासाठी.
बर बर.
झोप जरा, लय आपदा व्हायला लागली, कटाळून गेलो या.
काय का आणि हे बी काय झोपनाच.
अगं I I I I I I I जोडीदार,
हा कटाळा आला का आयला मी बी झोपतो गाड्या.
आळूसाला गाड्या झोपतो जरा बाबा. पांडुरंग हरी पांडुरंग.
ऐका मंडळी, ही दोन बेणी आहे ती चोरटी. गाव चांगला आहे, गाव सभ्य आहे, पण या गावातली दोन चोर आहेत. यांना मी मागाच ओळखलाय, पण आता बोलावं कसं? हो, ही म्हणतात की गाव सारं चोरट आहे आणि गावात आम्ही दोघं साव आहे, पण गाव सावा ही दोघंच गावात चोरटी आहेत. पण यांना बी काय माहित आहे, मला बी जुन्नरचा छाटका नावे म्हणतात. ह्यांची बुटानच उलटी दाढी करून जातो बघा. ह्याच्या आईला ह्यांच्या आता माझ्याजवळ काय हो का, माझी परिस्थिती आहे नाजूक. बायकोनं मला कुठं तर काम धंदा करायला जावा म्हणून पैसे दिले तर पाचशे, पण ती पाचशे रुपये असताना ती पाच हजार रुपये म्हणली या, म्हणजे शेजा पाजाऱ्या जवळ आपली आबरू जाऊ नये म्हणून. आता त्या पाचशेतनं माझा गाडी खर्च, खाणं पिणं, घोड्याचा भरडा असं मिळून त्याच्यातलं शंभर सव्वाशे रुपये राहिलेत. आता ह्याच्यात आहे त्या फुट फाटलेल्या चेपल्या माझ्या पायात मागा घालताना पळताना ठेस लागली, एक चप्पल तुटली, दुसरी कशी घालाय म्हणून दोन्ही बी बांधल्या त्या ह्याच्यात. जेव्हा हे आडवा आलं तेव्हा यांना म्हणलं मी मोती पवळ्याचा व्यापारी आहे. तेव्हा याच्यात आहे त्या चपल्या आणला, खरंच मोती पोवळ्याचा व्यापारी वाटलं. तेव्हापासनं बायकाकडनी काय आणलंय घरात, चादारी काय चालली या, कोंबडं काय कापतो, पुरणपोळी काय करतो. अहो या जगामध्ये आजच्या खरं बोलल तो उपाशी मरतोय, खोटं बोलतोय तोच पोटभर जगणार आहे. ही जमानाच तसला आहे. आता माझ्याजवळ आहे तर सुट पाच चार रुपये, घोडे बी मारायला लागलंय खर्जुना येडल्या, घोड्याचं तर सोनं करतो. ह्यांना कसा फसवतो उगा तुम्ही बघत राहावा. घोडं हागलंय लेंड्या, या घोड्याच्या लिदीमध्ये पाच रुपये आहे तर ठोकळं, ही पाच रुपये पाच लेंड्यात घालतो. ही बिनी उठतेली आणि झाडायला बघतेली. मी यांना म्हणतो झाडू नका, मग ही म्हणतेली का बरं माझं घोडं पैसा हाकतंय म्हणतो. आता घोडं पैसा हाकतंय म्हणल्यावर यांना विचार पडणार. मी म्हणतो यांना बघा घोडं पैसा हाकलंय का नाही. ही बघतेली त्याच्यात पैसे टाकल्यालं निघत्यालं, ह्यांना खरंच वाटेल मी बरोबर फसवतो, उगा तुम्ही बघत राहा.
जोडीदार, अरे हुदडलं की पाक,
हो अरे उजडलं का पाक? उजडलं म्हणतोय तू.
अरे उजडलं की पाक.
आईला कार्यानच की दहा दहा वाजून गेल्या. पाहुणे, ए पाहुणे,
लका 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 पाहुणं
हो
ए काय राव पाक हे बघा दहा आठ नऊ वाजून गेल्या राव.
आज बी वाजले काय?
आज
नाही आता वाजले तेच काय?
मग काय
बरं झालं
उगवल्याना दिवस मावळतच असतो पाहुणं.
बरं झालं बरं झालं. मग काय?
तर हे बघा असं करा, चपानी करा
उठा
हा
आणि आता निघायचं बघा, आम्हाला काहीतरी कामधंदा बघू द्या आता.
सरका ते.
हो हो हो
तुम्ही बघा तुमच्या तुमच्या वाटेला तुम्ही लागा काहीतरी आता चपानी
हा
बर बर काय
करू
आम्हाला झाडून काढायचं आहे, गोड तेवढं बाहेर घ्या.
हरकत नाही. आवा वा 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 थांबा
आ
जाळून काढून द्या.
थांबा थांबा, गोड बाहेर घ्या आणि झाडून काढायचं.
हा
हा ही लोटायचं आहे.
हा वही गोड काय घाण हाकतय वय?
मग
हा
काय पाहुणं बोलता येड्यावानी. अहो माझं घोड पैसा हाकतय, पैसा हाकत घोड.
पैसा
काय तर सांगायला लागला पाहुणं तुम्ही.
अहो काय दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे रोज घोडा हाकतय.
हा हा
ही गोड आता गोड आगलंय काय पैसे?
हो हो. अहो मग हातच्या कंकणाला आरसा कशाला बघा तुमच्या हातानं.
बघू बरं दाखवा बरं. बघू ए बघ रे एखादी लिधी बघून ते ना घे बरं तिथली एक घे बघ घे की बघ.
अहो मी काय खोटं बोलणार आहे काय? हा
आयला जोडीदार खरं सांगलंय की रे तर
हो हा
हा मी काय लबाड बोलणार
ही
रुपया
आहे काय?
हा
हे एखाद्यात असला म्हणून काय झालं, दुसरा बघतो मी.
आईला खऱ्यानच की भारताचा शिकाय की किती रुपये हाकत वळी.
हा
रोज दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, तीन टाइम हाकताय,
हा वा वा वा.
आईला पैसे किती झाले रे गोविंदा?
दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे, दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे. येळात एका टायमाला
तीन टाइम.
लोका येळा तीन टाइम म्हण.
तीन टाइम हाकतोय.
हो
वा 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 वा.
अहो तुम्हाला काय लबाड बोलायचंय काय?
आईला गोड.
हे बघा पाहुणा,
तुम्ही साऱ्या गावातली खरं गाव चोरटन दोघ साव.
असू दे. हे बघा मी हे बघा राचीरा तुम्हाला जरा सत्कार केलाय,
हा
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 तुम्ही जरा थांबा, आमचा थोडा विचार करू.
करा विचार.
हा हा काय?
मोहनराव इकडे या. कशाला चोऱ्यान मार्यान लबाडी बोलायचं आहे
अरे होय, गावासंग तर कशाला वाईट व्हायचं आहे?
आणि तसलं तर कशाला करायचं आहे?
हा
माझं म्हणणं आहे याचं गोढच इकात घ्यावावं.
जाऊ दे, एकर दोन एकर गेलं तर चालेल, आहे का नाही?
होय होय,
ह्याच गोडच घेऊन टाकू.
बोल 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 आधी.
हा पाहुणं
पाहुणा का माणुसकीच्या नात्यात नाही एक गोष्ट बोलणार आहे.
हा अहो तुम्ही दहा गोष्टी बोला, मी तुमच्या ऐकणारच आहे.
बोल बोल.
शी असली गोडी तुम्हाला किती पण मिळते.
अहो ती झालंच माझं, पण तुमचं म्हणणं काय आहे बोला.
हा
शी घोडा आम्हाला एकात घ्यायचा आहे बघा.
हा
होय
हा
काय तुम्हाला सोचतंय
काय
हा स्वस्त
न मग घोड्याची रक्कम
रक्कम जाऊ द्याव किती पण, आता ती म्हणला एकर दोन एकर गेली तर काय हरकत नाही, पण रोज पैसा हाकतोय किती?
रख चालेल.
दोनशे तीनशे चारशे पावणे पाच, दोनशे तीनशे चारशे पावणे पाच, दोनशे तीनशे चारशे पावणे पाच.
पाचशे पाचशे रक्कम झाली किती?
तीन टाइम हाकताय, तीन टाइम
आणि हे बघा, चार दिवस तुमच्याकडे राहू द्या, चार दिवस माझ्याकडे राहील, चार दिवस ह्याच्याकडे राहील, चार दिवसांनी तुम्ही घेऊन जा.
नव्हतो द्यायचो, पण तुम्ही माझा जीव वाचवलाय. गाव चोरटन दोघं साव
खाल्ल्या यानाला तर जागलं पाहिजे.
म्हणून तर घोडं द्यायचं आहे.
बोला बोला गोड्याची रक्कम.
हा पंधरा हजाराला गावातच मागितलं होतं, पण कशाला म्हणलं रोज उठून गावातली गावात.
बोला, तोंड बघायचंय.
हा हा लोक म्हणते बघा की इकलं घोड पैशासाठी, म्हणून तुम्हाला मी पंधरा सोळा हजारात देणारच.
मग मग आता खरी किंमत सांग.
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार.
हा
थांबा जरा विचार करू दे. हे बघा मोहनराव, मस्त कार्तिकीत आपण पंढरपुरात गुढी बघितली.
हा होय.
हा
आईला पण ती गोडी निराळा का ही पैसा हाकतय?
पण इतकं गोड्याची किंमत असेल का?
हा
नाही नाही, पण आपल्या हिशोबानच आपण मागा. का पाहुणे, मी एकदाच बोलत असतो, तीनदा बोलत नाही.
हा बोल.
पाच हजार रुपये देतो, पाच हजार.
नाही नाही शिर्डी घ्या.
हा
पाच हजार तुमच्या बापानं गोडी घेतली होती का? अहो टांग्यात बसायचं झालं तर पंचवीस रुपये घेतोय ती राजा गंगतड्या.
अरे गोविंदा,
आज तुम्ही लागलाय होय घोड्याचं पैसे पाच हजार द्यायला.
हे हे बघा ते गोड्याचा मालक आहे, त्याचा धंदा आहे, आमचा काय धंदा आहे काय गोड्याचा?
पंधरा हजार रुपयाला घेताय का?
थांब का पाहुणं, आमच्या घरचं बी चार घास खाल्लं तर तुम्ही त्या अनाला काय तर जरा जागायची का नाही?
हा चार रुपये कमी करा की मी ऐकेन.
दोघं पाच पाच.
नाही माणूस की काय तर ठेवा.
हा
आमच्या दोघाकडे जर बघून जरा दे की.
दहा हजार रुपये द्या, चला गोड घ्या,
हा
पटलं गाडी आता.
चला मला लांब जायचं आहे लवकर.
नाही आम्ही बी बोलतच नाही आता.
ए घे गोड ताब्यात, दे पैसे.
अहो तुम्ही चांगली चुंगली माणसं गावातली, गाव चोरटन दोघ साव.
हा पाहुणे घ्या.
हा राहू द्या, ओळख राहू द्या आणि घोडे घ्या ताब्यात.
हा
आणि तिथे हाणायचं हाणायचं
हा देतो
ह्याला कुठनं हाणायचं?
सोडून.
पण नव पाहुणं गोड पैसा हाकतय म्हणल्यावर त्याला काय खाज दुसरा असेल का
खुराक
हाय गे, एक पोतभर हरभर भिजवून चारायचं रोज पहिले एका टायमाला.
तर
एक बॅरेल भरून पाणी गरम उकळी येऊ द्यायचं, ह्याच्या कमरेवरनं वतायचं आणि घोडं झाडाला उलट बांधायचं.
हा बर हा
बत्ती बसती पैशाची
बर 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 हाकत पैसे रोज इतकं त्याला करा.
आणि घोडं पैसा हाकत. हा रोज दोनशे तीनशे चारशे पावणे पाचशे एवढा खर्च केला तर रोज पैसे किती बी.
बर या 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 या.
जाऊ का? राहू द्या, राव इटलन पांडुरंगच भेटला, गाव
परमेश्वरच भेटला आम्हाला.
हा
चोरटन दोघं साव.
आला बघ तिथे.
येतो मी.
सा म्हणलं का मी निमा दिला पडतोय.